चरणी लागिता दिला भंडार ज्ञानाचा. बघा, चरणी लागता दिला भंडार ज्ञानाचा. अहो मी गुरुचा, गुरु माझा अन मी गुरुचा.
मी गुरुचा, मी गुरुचा.
तुम्ही त्याच्यामुळं गुरुजींसाठी गाण्याचा प्रयत्न करतोय. गुरुजींना तर ओळख सांगितलीच आहे की तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, आणि दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय. हो, हे नाही, हे यंदा फेमस असलेलं आपलं गाणं आहे, हे गायचं नाही. आपल्याला काय गायचंय? या या गुरुपौर्णिमेला शिष्य लांबून येतोय ना, या या गुरुपौर्णिमेला शिष्य लांबून येतोय रे. आणि पुढं आणि या गुरुचं गाणं आवडीनं कसं ठेक्यात गातोय रे. मग ती कसं आणि ठेका झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय, ठेका झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय, ठेका झापुक
झुपुक वाजत राहतय र, ठेका झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय र.
या या गुरुपौर्णिमेला.
पौर्णिमेला गुरु लांबून येतोय, या या गुरु पौर्णिमेला शिष्य लांबून येतोय रे. बघा या या गुरु पौर्णिमेला शिष्य लांबून येतोय रे, लांब लांबून येतोय रे. कारण गुरुविषयी जर प्रेम असेल तर पावसा पाण्याचा काय विचार करतो का माणूस? काहीच नाही. अहो दिलाय. कारण आज त्या गुरुची आम्ही तर ला मी लहानपणापासून ऐकत आलोय, सगळे इथं बसलेले लहानपणापासून. एक दिवसाची मेहनत नाही की आयुष्याची मेहनत आहे. उगाच तुम्ही इथवर नाही आले, ती ताकद आहे, ती ताकद आहे आज आपल्या गुरुमध्ये. आज आपल्या गुरुजींसाठी जोरदार टाळ्या वाजवा. एवढं सोपं नाही. दोन हजार सुपारी कमी दिली तरी माणूस म्हणतोय बाबा तुझं कपडं दुसरीकडे बघ. पण आज गुरुसाठी कुठलाही विचार न करता आज शिष्य धावत पळत या ठिकाणी आलाय. म्हणून म्हणायचं की ठेका झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत, ए झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतोय रे.
झापुक झुपुक वाजत राहतोय र, ठेका झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतोय र.
ठेका एक एक होतोय मोक्यात. बघा ठेका एक एक होतोय मोक्यात, या ढोलकीवाल्याच्या ठेक्यात.
वाल्याच्या ठेक्यात, या ढोलकी वाल्याच्या ठेक्यात,
गाणं एक एक होतय मोक्यात, या ढोलकीवाल्याच्या ठेक्यात.
ढोलकी वाल्याच्या ठेक्यात, या ढोलकी वाल्याच्या ठेक्यात,
लावणी स्वर घुमतय वार आळंदीच्या इलाक्यात.
आळंदीच्या इलाक्यात, आळंदीच्या इलाक्यात.
आव लावणी स्वर घुमतय वार या आळंदीच्या इलाक्यात. म्हणून काय म्हणायचंय बघा, मग हातपाय धुवून गुरुपूजन ती थाटात करतय रे. आणि ठेका झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय रे. ए झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय रे.
झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय र, ठेका झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय र.
बघा साजन दादा, आज माझ्या बंधूसाठी ही लाईन आहे, ही लाईन आहे. ह्यातमध्ये सांगायचं बघा. मग आई काय तरसती कान, मग आई काय तरसती कान, ते साजन दादाच लिखाण.
ते साजन दादाचं लिखाण,
का कशामुळं? कारण दरवर्षी प्रत्येकाच्या मनात काय ना काय एक बाबा साजन दादा काहीतरी नवीन गाणार आहेत किंवा अक्षय गरडकर आलाय काहीतरी एक नवीन गाणार आहे, अनेक शिष्य आहेत, अमोल दादा काहीतरी गाणार आहे. म्हणून सांगायचंय आज आई काय तरसती कान, ते साजन दादाच लिखाण.
साजन दादाचं लिखाण, ते साजन दादाचं लिखाण.
बघा आज आई काय तरसती कान, ते साजन दादाच लिखाण. आणि मागच्या वर्षी माहोल केलता राणीतल्या बागेतल्या, मागच्या वर्षी माहोल केलता राणीच्या बागेतल्या झुल्याने.
राणीच्या बागेतल्या झुल्यान, राणीच्या बागेतल्या झुल्यान,
आणि मागच्या वर्षी माहोल केलता राणीच्या बागेतल्या झुल्यान.
राणीच्या बागेतल्या झुल्यान, या राणीच्या बागेच्या झुल्यान.
आता ध्यान आहे सगळ्याच चालू वर्षी. माझ्या बंधूकडून प्रेमाची भेट मला आली, या मनापासून धन्यवाद. आता ध्यान आहे सगळ्याच, औंधा लिखाण काय होतंय रे. आता ध्यान आहे सगळ्याच, औंधा लिखाण काय काय येतंय रे. आणि ठेका झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहत, ए झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय रे.
एका झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय र, एका झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय र.
या या गुरुपौर्णिमेला शिष्य लांबून येतोय रे, या या गुरुपौर्णिमेला शिष्य लांबून येतोय रे. या गुरुचं गाणं आवडीनं किती प्रेमानं गातोय रे. आणि ठेका आणि ठेका झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतोय रे. ठेका झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतोय रे. ठेका
एका झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय र, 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 एका झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय र.
आहा! धन्यवाद.